पारनेर तालुक्यामधील राळेगण थेरपाळ ग्रुप ग्रामपंचायतीनं म्हसे खुर्द येथील दलित वस्तीसाठी पिण्याच्या पाण्यासाठी निविदेपूर्वीच कुकडी नदीच्या पात्रामध्ये काम पूर्ण केलं. त्यामुळे या कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी म्हसे गावामधील ग्रामस्थांकडून होत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी कुकडी नदीच्या पात्रामध्ये खोदलेली विहीर ही बेकायदेशीर आहे. तसेच पाणी खारं असल्यामुळे पाणी पिऊन आजार वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी या मागणीचं निवेदन पारनेरच्या गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. ग्रामस्थांनी केलेल्या तक्रार अर्जाचे दखल घेऊन घटनास्थळी पाहणी करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे, असं विस्तार अधिकारी महादेव भोसले यांनी सांगितलंय. याबाबत ग्रामसेवक यांना विचारणा केली असता त्यांनी माहिती देण्यास नकार दिला आणि गाडीमधनं बसून ते निघून गेलेत. तसेच पारनेर पंचायत समितीचे बीडीओ विशाल तनपुरे यांना मोबाईलवरती विचारणा केली असता त्यांनी सरपंच, ग्रामसेवक, इंजिनियर यांना नोटिसा दिलं असल्याचं सांगितलंय आणि दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
मी संदीप शेळके, म्हसे खुर्द ग्रामस्थ रहिवासी असून आमच्या गावामध्ये ग्रुप रा ग्रामपंचायत राळेगण थेरपाळ येथे मोठा एक भ्रष्टाचार उघडकीस आणलेला आहे आमच्या ग्रामस्थांनी. आणि त्याच्यामध्ये असं आहे की दोन हजार सतरा ते अठरामध्ये दलित वस्ती सुधार योजनेसाठी जो निधी आला होता चौदाव्या वित्त आयोगामधून, तर याच्यामध्ये भाऊसाहेबांनी आणि काही ग्रामस्थांनी मिळून मनोमानी कारभार केला आणि गावातल्या दलितांची मोठी फसवणूक केली. आणि त्याच्यानंतर हे प्रकरण काही ग्रामस्थांच्या लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही बी डी ओशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु बी डी ओनी कुठल्या प्रकारचे आम्हाला प्रतिसाद न देता तिथंही त्यांनी आम्हाला आर ओ आर व्हीची उत्तरं देऊन त्याच्यामध्ये आमचा वेळ घेतला. आणि त्याच्यानंतर आम्ही गटविकास अधिकारी आदरणीय तांबे मॅडम यांच्याशी चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या दालनामध्ये सगळे अधिकारी बोलून घेतले आणि जी आम्ही पोस्ट दिलेली होती त्या पोस्टची आम्हाला सविस्तर माहिती वाचून दिली. आणि याच्यामध्ये ग्रामसेवकापासून तर वरती हाय लेवलपर्यंत बी डी ओ त्यांचे जे काही अधिकारी असतील यांनी बरोबर एक चौदा वित्त आयोगामधून जो मोठा भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी आमच्या म्हसे खुर्द ग्रामस्थांची मागणी. आणि ग्रामसेवकाला जर कुठल्याही प्रकारचा संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर ग्रामसेवक हे व्यवस्थित काय या प्रश्नांची उत्तरं देत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे का मी काही केलंच नाही आणि तुम्हाला जिथं जायचं तिथं जा. आणि ग्रामसेवक हे आपल्या मनोमनी कारभार स्वतः करतात, कोणाला ग्रामस्थांना गावामध्ये विश्वासात घेत नाही. गावामध्ये येऊन ज्या दिवशी निवडणूक आयोगाची आचारसंहिता लागली त्या दिवशी ग्रामसेवकाला रविवार असल्या कारणानं सुट्टी असतानाही ग्राम ग्रामसेवकाने स्वतः त्या गावामध्ये येऊन पाईपलाईन चालू केली. म्हणजे एक प्रकारे निवडणूक आयोगाचीही फसवणूक केलेली आहे.
आणि म्हणून मी सांगतो की सर्व ग्रामस्थ या यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं आम्हाला ठोस आश्वासन मिळालं नाही तर आम्ही पारनेर पंचायत समितीवरती मोर्चा काढणार आहे, हे जाहीरपणे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
नमस्कार, मी उमेश जाधव, म्हसे खुर्द, तालुका पारनेर, ग्रामपंचायत राळेगण थेरपाळ, ग्रुप राळेगण थेरपाळ म्हसे खुर्द. तर विहीर काम क खोदकामबाबत विहीर टेंडर दोन हजार एकोणीसला चालू झाले आणि विहीर त्याच्या आधी एक वर्षभर विहीर काम पूर्ण झाले. त्याच विहिरीवर टेंडर पास करून ग्रामपंचायतीने अन ग्रामपंचायत ग्रामसेवकांनी सरपंचाच्या मार्फत टेंडर काढले. कोणची विचारपूस न करता त्यांनी टेंडर पास केले. त्या पाईपलाईनी ती पाईपलाईन चालू केली. ग्रामस्थांकडून तेराशे रुपयाची मागणी करते. कशासाठी मागणी करते? ग्रामपंचायतला ग्रामसेवकला विचारला असता ग्रामसेवकाने उडवाउडवीची उत्तर दिले. त्याच्यामुळे सगळ्या ग्रामस्थांकडून ग्रामपंचायत निषेध. त्या विहिरी शेजारी मशानभूमी होती. मशानभूमी पाडून ती जमीनदोस्त करण्यात आली. तिची विचारणा केली असते म्हणजे वरून आम्हाला आदेश आल्यानुसार आम्ही हे केली, मशानभूमी पाडली. त्याची कोणाला माहिती न देता त्यांनी हे केलेली आहे. ह्या सगळ्या प्रश्नांची त्या ग्रामसेवकाला विचारणा केली असता त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर दिले. ती म्हणजे वरच्या लेवलला कागदपत्र गेलेले, तुम्ही तिकडे चौकशी करून तुम्ही तुमच्या पद्धतीने काय करायचे कार्य करा.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.